मी निकिता भावटे, A B N News Live Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात A B N News Live Marathi. Yawal नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांच्या दुर्लक्ष केल्यामुळे घनकचरा प्रकल्पाच्या नावाने संबंधित ठेकेदार करीत आहे शासनाची आर्थिक लूट. यावल नगर परिषदेचा घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प ठेकेदाराच्या सोयीनुसार नियमबाह्य कार्यपद्धतीने राबविण्यात येत असून घनकचरा प्रकल्पात संकलन केलेल्या कचऱ्याचे विलगीकरण न करता संकलन केलेला कचरा पेटवून दिला जात असल्याने यावल शहरात पर्यावरण प्रदूषित होत आहे. यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. याकडे मात्र नगरपरिषदेचे प्रशासक तथा प्रांताधिकारी व मुख्याधिकारी यांचे दुर्लक्ष होत असून नगरपरिषदेतील संबंधित अधिकाऱ्यांसोबत संगनमत करून दर महिन्याला ठेकेदाराचे बिल वेळेवर काढले जात असल्याची चर्चा आहे. शासनाची दिशाभूल करून नियमबाह्य कार्यपद्धतीने घनकचरा प्रकल्पाचे नावे शासनाची आर्थिक लूट करणाऱ्या ठेकेदाराविरुद्ध कारवाई तसेच घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पाची चौकशी होईल का, हा प्रश्न यावल शहरात चर्चेचा विषय ठरला आहे. प्रतिनिधी सुरेश पाटील, यावल.